नमस्कार, मी सोहेल मणियार आणि आपण पाहत आहात S M news twenty four.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हो आला संक्रांतीचा सण, पोटी सुखाचं गवान.
आला संक्रांतीचा सण, पोटी सुखाचा गवान.
फडफड आभाळात पतंगाचं गौधान.
फडफड आभाळात पतंगाचा गौधान.
तिळगुळ वाटूनिया गोड होया जमान.
गोड होया जमान.
म्हणती सखी साऱ्या हळदी कुंकवाला यायचं,
म्हणती सखी साऱ्या ग हळदी कुंकवाला यायचं,
हळदी कुंकवाला यायचं, हळदी कुंकवाला यायचं, हळदी कुंकवाला यायचं.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हलव्याच्या दागिन्याचा सोहळा यो भारी,
सोहळा यो भारी.
साऱ्या ग सजल्याच अशाच रतारी,
साऱ्या ग सजल्याच अशाच रतारी.
साखर गाठी साखर गाठी हरभऱ्याचं दान, उधळती सारे आज शुभेच्छांचं धन.
शुभेच्छांचं धन.
म्हणती सखी साऱ्या ग हळदी कुंकवाला यायचं,
म्हणती सखी साऱ्या ग हळदी कुंकवाला यायचं,
हळदी कुंकवाला यायचं, हळदी कुंकवाला यायचं, हळदी कुंकवाला यायचं.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला,
गोड गोड बोला.
सोन्याचा रंग बाई नात्याला लावा,
सोन्याचा रंग बाई नात्याला लावा.
राग आणि हेवे दावे मागे आता ठेवा, उवाळून दीपसना साजरा ह्यो करा,
साजरा ह्यो करा.
म्हणती सखी साऱ्या ग हळदी कुंकवाला यायचं हा.
उमेद महिला बचत गट तसेच ग्रामपंचायत दशमीगव्हाण, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दशमीगव्हाण या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी गोड असा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने या ठिकाणी सर्व माता भगिनींकरिता हळदी कुंकवाचा कार्यक्रम, त्याचप्रमाणे सर्वांकरिता या ठिकाणी गोड अशा तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. परंतु या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण जगत असताना या ठिकाणी सामाजिक भानही आपल्याला राहिलं पाहिजे, आपल्या संस्कृतीचे जतन आपण केलं पाहिजे, आपण एकमेकावर अंतर्मनातून प्रेमही केलं पाहिजे. त्या दृष्टीनं पूर्वजांनी या ठिकाणी हे सण सणावळ्या या ठिकाणी घालून दिलेले आहेत आणि विविध कार्यक्रम या ठिकाणी सर्वांना एकत्र करण्याकरिता आणि त्यातून एक मनस्वी आनंद द्विगुणित करण्याकरिता या ठिकाणी हे कार्यक्रम आपण घेत असतो, आपल्याला लावून दिलेले आहे. आपण संस्कृती जपणारी माणसं आहोत, परंतु आजच्या या काळात एक दुःख वाटतं की माणसं माणसात यायला मागत नाही, संवाद कमी झालेला आहे, मोबाईलशी सर्वजण खेळतायत आणि या सर्व गोष्टीमुळे समाज एक वेगळ्या दिशेने भरकटत चाललेला आहे. एकमेकांचं प्रेम त्या ठिकाणी कमी झालेलं आहे. म्हणून निश्चितच पूर्वी जे कलागुण असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, ते त्याच्यासाठी होते की आपला मनस्वी आनंद त्या ठिकाणी द्विगुणित व्हावा. गाव कुटुंब, गाव म्हणजेच आपलं सर्वांचं एक कुटुंब असतं आणि या कुटुंबात सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण हे कार्यक्रम घेत असतो आणि या गोड कार्यक्रमाचं आज अध्यक्षस्थान या ठिकाणी ज्येष्ठ माजी सरपंच भाऊसाहेब तात्या काळे यांनी स्वीकारावं असं मी त्यांना विनंती करतो.
या कार्यक्रमाचे जे अध्यक्षस्थान भाऊसाहेब काळे यांनी स्वीकारावे असं जे सरपंच बाबासाहेब काळे यांनी सांगितले त्याबद्दल त्यांना सर्वांच्या वतीने मी अनुमोदन देतो.
या गावच्या प्रथम नागरिक सौ संगीताताई कांबळे याही उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे शाळा समितीचे अध्यक्ष या ठिकाणी सागर श्रीधर काळे हेही उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदचे मुख्याध्यापक मोरे सरही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक उद्धवराव कांबळे, त्याचप्रमाणे सेवा सोसायटीचे व्हाईस चेअरमन, माजी व्हाईस चेअरमन लक्ष्मणजी शिंदे, गंगाधरजी काळे, त्याचप्रमाणे शिवसेनेचे नेते संतोषजी काळे, साईनाथ काळे, जगन्नाथ बापू या ठिकाणी ज्येष्ठ उपस्थित आहेत. सर्वच मान्यवरांचे या ठिकाणी प्रथमतः स्वागत करतो. आपणही सर्व माता भगिनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालात. मोठ्या नाही झालात, मापातच झालेत, महिला भरपूर आहेत, परंतु मोठ्या संख्येने उपस्थित झालात तर आपलंही मनापासून या ठिकाणी स्वागत. तर आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. तर मी या निमित्तानं सुरुवातीलाच आपल्या सर्वांना या ठिकाणी नूतन वर्ष अतिशय सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं आणि आरोग्यदायी जावो अशी पंढरीच्या पांडुरंगचरणी प्रार्थना करतो आणि आपणा सर्वांना या ठिकाणी खूप खूप अशा शुभेच्छा देतो. यानंतर उद्धवजी कांबळे यांना दोन एक एक मिनिटामध्ये सर्वांनी या ठिकाणी नवीन वर्षाच्या आणि याच्या शुभेच्छा द्यायच्या. शुभेच्छा.
आज सालाबादप्रमाणे याही वर्षी गोड असा तिळगुळाचा कार्यक्रम, हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. बचत गट, ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमान, प्राथमिक शाळा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेला आहे. त्याबद्दल गावातील सर्व माता भगिनी उप मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्या, त्यांचेही खूप खूप धन्यवाद. गावातील ज्येष्ठ मंडळी उपस्थित राहिले, त्यांचेही व या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा व संक्रांत झाल्याबद्दल व तिळगुळाबद्दल सर्वांना गोड गोड अशा शुभेच्छा देतो आणि मी थांबतो.
ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेबजी काळे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी शुभेच्छा द्याव्या.
नवीन वर्षाच्या सर्व महिलांना आणि सर्व पदाधिकाऱ्यांना हार्दिक अशा शुभेच्छा. तिळगुळाचा गोड कार्यक्रम या ठिकाणी सरपंचाने सांगितले, बहुसंख्य महिला या ठिकाणी उपस्थित राहायला पाहिजे होत्या, परंतु थोड्याच महिला आल्या. त्या सर्व महिलांचं मी हार्दिक असं अभिनंदन करतो. आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला हे येणारं दोन हजार सव्वीस वर्ष सर्वांना आरोग्य सुखदायी आणि प्रेमाचं जावो असे या ठिकाणी थांबतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संतोषजी काळे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी शुभेच्छा सदिच्छा द्याव्या.
नवीन वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा. या खूप सुंदर अशा कार्यक्रमासाठी आता बाळूकाका बोलले, महिला अपेक्षित एवढ्या हे नाहीत, पण बाळूकाका आपलेच माणसं कमी आहेत, चांगल्या प्रमाणात आलेत त्या. पुढच्या कार्यक्रमात मला वाटतं तुम्ही सगळ्यांनी ना थोडंसं एक मिटिंग लावून तेवढा पुरुषांचा सहभाग कसा वाढेल एवढं थोडंसं लक्ष द्यावं. थोडं बोलून थांबतो.
महिलांची संख्या भरपूर आहे, परंतु पुरुष मंडळी मागं भरपूर गप्पा आणतील, परंतु जिथं यायला पाहिजे, जायला पाहिजे त्या ठिकाणी आपण गेलं पाहिजे. असो, गतवर्षी दोन हजार पंचवीस एक गावाच्या दृष्टीने अतिशय दुःखदायी त्या ठिकाणी घटना घडल्या. दुःखदायी घ वेदना आपल्याला संपूर्ण गावाला असतील, सर्व पूर्ण कुटुंबांना असतील, काळे कुटुंबाला झाल्या. अशा वेदनेतूनही आपण बाहेर पडलो आणि म्हणूनच निश्चितच हे दोन हजार सव्वीस गावासाठी चांगलं जावं हे आपल्या प्रभू रामाला आपण सर्वांनी विनंती करू. यानंतर प्रथम नागरिक आपल्या गावच्या सरपंच संगीताताई कांबळे या ठिकाणी शुभेच्छा देतील.
वाटपाच्या कार्यक्रमानिमित्त व हळदी कुंकाच्या कार्यक्रमानिमित्त जमलेल्या सर्व माता भगिनी व ग्रामस्थ यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि हे नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं व भरभराटीचं सगळ्यांना जावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि थांबते.
जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक श्री नानासाहेब मोरे या ठिकाणी शुभेच्छा देतील.
संयुक्त विद्यमाने महिला बचत गट, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत कार्यालय दशमी गव्हाण आणि जिल्हा परिषद शाळा आपली दशमी गव्हाण या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने आजचा हा नवीन वर्षाचा आपल्या संस्कृतीप्रमाणे हा तिळगुळाचा गोड कार्यक्रम आणि हळदी कुंकाचा गोड कार्यक्रम. आता माझ्या दृष्टीने हा माझा पहिलाच कार्यक्रम असेल गावच्या वतीने सर्व एकत्र. आता आम्ही जिल्हा परिषद शाळेमध्ये कार्यक्रम घेतो हळदी कुंकाचे, पण मला असं समजलं की शाळेत नव्हता कार्यक्रम झाला हळदी कुंकाचा काहीतरी. आता मी जोपर्यंत आतापर्यंत सर्व्हिसमध्ये प्रत्येक ठिकाणी शाळेत उपक्रम घेतो, कारण की हा उपक्रम जरी महिलांचा असला, या उपक्रमाच्या निमित्ताने शाळेमध्ये गाव पाहिजे आणि गावामध्ये आपली शाळा पाहिजे याचा हा उद्देश महत्त्वाचा आहे. या निमित्तानं आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले ज्येष्ठ मामा, त्याचप्रमाणे आपले प्रथम नागरिक सरपंच आदरणीय मॅडम श्री संगीताताई कांबळे, त्याचप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक उद्धवजी कांबळे, त्याचप्रमाणे उपसरपंच बाबासाहेबजी कांबळे काळे, त्याचप्रमाणे सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व ग्रामपंचायतचे सदस्य आणि सोसायटीचे सर्व सदस्य आणि विशेष करून आज जो हा कार्यक्रम महिलांचा आहे या सर्व बचत गटाच्या सर्व अध्यक्षा, उपाध्यक्षा, आता त्यात काय काय कोण असते मला काही सांगता नाही जेवढं त्या बचत गटामध्ये, ह्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. आता हे सर्वजण जरी म्हटले पुरुष ना आले, पण महिला सर्वांना पुरुषांनीच पाठवलंय त्यांना वेळात वेळ काढून, हे घरी राखण आहेत, बरोबर आहे की नाही? त्यामुळे त्यांचं सुद्धा अभिनंदन आणि आलेल्या सर्व महिलांचं अभिनंदन. हे जे नवीन वर्ष भारतीय संस्कृतीप्रमाणे सर्व जाती धर्मातील सर्वजण एकोप्याने या गावामध्ये येतात, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि असे विविध प्रकारचे सण आपण साजरे करत असतो. दशमी गव्हाण या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय श्री सागरजी काळे आणि आमचे सर्व संचालक म्हणजे शाळा व्यवस्थापन समिती सर्व सदस्य आणि आमच्या शाळेतर्फे हे तुम्हाला नवीन वर्ष सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं आणि आनंदाचं जावं आणि तिळगुळ घेऊन सर्वांनी असंच वर्षभर नाही कायमस्वरूपीच आपण आनंदाने राहूया अशाच प्रकारे आपल्या माझ्या शाळेतर्फे सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
किरण काळे या ठिकाणी शुभेच्छा देतील.
आणि बहुसंख्येने जमलेली आपली गावातील मातृशक्ती. खऱ्या अर्थानं गावचं जर चांगलं आपल्याला नंदनवन करायचं असेल तर गावातली मातृशक्तीच्याच ते शक्य हातात आहे. कारण जर मुलांवर संस्कार करायचे असतील, आईने जर मुलाला काही शिकवलं तरच म्हणजे चांगले संस्कार हे तर पुढची येणारी पिढी गावची चांगली घडणार असती. महिला सगळ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्या, त्याबद्दल मी त्यांचे प्रथम स्वागत करतो आणि मकर संक्रांतीच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
विद्यमान संचालक लक्ष्मणजी शिंदे या ठिकाणी शुभेच्छा देतील.
सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एवढं बोलून मी थांबतो.
धन्यवाद. शाळा व्यवस्थापक समितीचे अध्यक्ष सागर भाऊ या ठिकाणी शुभेच्छा देतील.
संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. गावातल्या अं, महिला मंडळींनी खरंच म्हणजे याच्यात भाग घ्यायला पाहिजे. दहा जण आले, वीस जण आले, बाकीच्या घरी राहिल्या. गावातल्या जे कार्यक्रम असतो सगळा त्यांनी मिळ- एकत्र मिळून कार्यक्रम झाला पाहिजे. मी नाही आले न हे आले दहा जण तर कार्यक्रम झाला. मी पोखळीमध्ये कार्यक्रम घेतलाय, तिथं कमीत कमी दोन दोनशे पासष्ट महिला उपस्थित होत्या.
थांबतो. आणि महिलाच या ठिकाणी गावाला बी पुढं नेईन आणि देशाला बी पुढं नेईन असं वाटायला लागले. कारण आरक्षण असू दे, परंतु पन्नास टक्के आरक्षण असलं तरी पुरुषांनी त्या बाबतीत गांभीर्य घेतलं पाहिजे ना लक्षात. ही शोकांतिका आहे. असो, या ठिकाणी आजच्या या गोड कार्यक्रमाचे अध्यक्ष तात्यांना विनंती करतो की आपण आपलं शुभेच्छा सदिच्छा द्याव्या.
भरपूर बचत गट आहेत, त्या बचत गटाचे अध्यक्ष, सचिव सारिकाताई, विद्यमान सरपंच संगीताताई, मार्केट कमिटीचे संचालक कांबळे भाऊसाहेब, सेनेचे नेते संतोष काळे, बाबा सरपंच, शाळेचे मुख्याध्यापक, स्कूल कमिटीचे अध्यक्ष, सेवा सोसायटीचे चेअरमन आणि गावातील तरुण मित्र आणि माझ्या माता बंधू महिला, आज या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे हा तिळगुळाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो. ही ग्रामपंचायत म्हणा, सरपंच म्हणा, महिला बचत गट म्हणा, ही सगळ्यांना एकत्र आणण्याचं जे काम करते त्याबद्दल मी सर्वांना महिलांना प्रथमतः धन्यवाद देतो. कारण त्या आपल्या घरी असतात, पण हे कार्यक्रम आता काही त्याला नुसतं बोलून चालणार नाही. आम्ही मोबाईल वापरितो, सगळेच वापरितात, पण आता ती काही बंद होणार नाही. तेव्हा हा खूप कार्यक्रम चांगला झाला. आता त्याच्यामुळे आता पुरुषांनी मागच राहायचं ठरलंय आणि महिलांनी पुढं व्हायचं ठरलंय. आणि महिलांनी खरोखरच पुढं व्हा, काही अडचण नाही. आज वैमानिक महिला येतात, रेल्वेत महिला येतात, कंडक्टर महिला येतात, सगळ्या ठिकाणी महिला येतात, आमचं सरपंच सुद्धा महिला येतात. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी खरोखर आपल्या गावाला पुन्हा एकदा चांगलं पद मिळण्याची शक्यता फार नव्याण्णव टक्के. त्याच्यामुळं मी संगीताताईंचं, उद्धव कांबळेंचं या ठिकाणी अभिनंदन करतो. त्यांना अजून एक प्रमोशन मिळणार आहे. आज आपल्या सगळ्याच्या वतीने मी त्यांनाही सुद्धा धन्यवाद देतो. आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला त्या कार्यक्रम करणाऱ्यांना सुद्धा पुनश्च एकदा असाच दरवर्षी कार्यक्रम आयोजित करीत चला. आम्ही कमी राहू, तुम्ही जादा राहा. आणि तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष चांगलं जावो, आनंदाचं जावो, भरभराटी.
निश्चितच आपलं हे दोन हजार सव्वीस आपल्या गावासाठी अतिशय आनंददायी जावो आणि जाईल अशी उमेद. महिला बचत गटाला जवळजवळ आता चार वर्ष पूर्ण झाले ना, पाच पाच वर्ष पूर्ण झाले, परंतु एक अतिशय चांगल्या पद्धतीचे पंधरा पंधरा गट आहेत ना, सोळा गट या ठिकाणी स्थापित झालेले आहेत आणि त्यांचं अतिशय चांगल्या पद्धतीनं काम चालू आहे. असंच काम या ठिकाणी चालू ठेवा. फक्त एकच आपणा सर्वांना विनंती राहील, याच्यात कुठल्याही प्रकारचं राजकारण आणू नका, तरच तुमची उन्नती आणि उन्नती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि अतिशय आता मी लांबून पाहतोय, कारण तुमचा महिलांचा प्रो कार्यक्रम आहे, त्याच्यात कोणी हस्तक्षेप करूही नये आणि फक्त निरीक्षण करण्याचं काम तर निश्चित करावं लागणार आहे गावातील पदाधिकारी या नात्यानं, किंवा एक जे पदाधिकारी असतील त्यांचं काम आहे बाबा काही अडीअडचण असली तर ती सोडवणं, परंतु तुमच्या आर्थिक व्यवहार असेल किंवा तुमचा वैयक्तिक गटाचं काही मीटिंग असतील त्याच्यात हस्तक्षेप करणं आमचं काम नाही. परंतु जे निरीक्षण केलं त्या निरीक्षणाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं खूपच चांगल्या पद्धतीनं आपला व्यवहार किंवा तो तो उद्देश चालू आहे. निश्चितच आपण आपली उन्नती हो आणि अशाच पद्धतीनं चिरकाळ हे गट चालू होते, कारण एक सांगावंसं का वाटलं तर पूर्वी गट चालू होते, परंतु त्याच्यामध्ये थोडं राजकारण आलं, कारण उद्योग उभा राहावं जेणेकरून.
सर्व महिला, या महिलांमध्ये काही सचिव, अध्यक्ष आणि सदस्य आणि प्रामुख्याने ग्रामसंघाचे स अध्यक्ष, सचिव आणि यांचे हार्दिक स्वागत. आज तिळगुळाच्या निमित्ताने आपण हा हळदीकुंकाचा समारंभ घेतला आहे. याचं मुख्य कारण होतं की गावातले सर्व सदस्य किंवा महिला, पुरुष एकत्र येऊन एक समन्वय साधावा. आणि याच्यामध्ये मी प्रामुख्याने सांगते, ज्यावेळेस बचत गट स्थापन केले त्यावेळेस मलाही कल्पना नव्हती की एवढ्या महिला एकत्र येतील, यातून एवढा उद्योगधंदा सुरू होईल, याच्यातून आर्थिक प्रगती होईल किंवा एखाद्या कुटुंबामध्ये फुल नाही तर फुलाची पाकळी म्हणून होईना या आर्थिक बचत गटातून माझा काहीतरी सहभाग होईल, कोणाच्या तरी काय कामासाठी मी उपयोगात येईल. आणि ह्या बचत गटाच्या माध्यमातून माझं एवढं मोठं काम झालंय की मी नाही कोणाच्या घराच्या याच्यासाठी पण विटाचं का होईना मी काम केलंय किंवा एखाद्याच्या आर्थिक परिस्थितीमध्ये, एखाद्याच्या आरोग्याच्या बाबतीत का होईना एका गोळीचं काम मी केलंय. याच्याबद्दल मला माझं का होईना पण थोडंसं गावाच्या बद्दल वाटतंय की मी इथपर्यंत येऊ शकले फक्त बचत गटाच्या निमित्ताने. ह्या तर जवळजवळ एक कोटीची उलाढाल आज या पाच वर्षात झालेली आहे. जवळजवळ नुसतं गटाचं कर्ज वाटप पंचायत समितीकडून आलेलं सी एफ म्हणा, आर एफ म्हणा, हे पन्नास लाख आहे आणि एक कोटी कर्ज वाटप सेंट्रल बँकेने केलेले आहे आणि ते पण फक्त सत्तर पैसे टक्क्यांनी. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं गाव गावातली निम्मी सावकारकी तरी बचत गटाने कमी केलेली असेल. आणि याच्यातला साध्य गट असा आहे की ना त्यांनी इतके मोठे स्टॉल लावले साध्य गटाने, यांचा अलकाताई काळ्यांचा गट येतो आणि आज बी सारडा कॉलेजला, कोहिनूर मॉलला त्यांचं खूप मोठं हे चालू आहे आणि साई ज्योतीला त्यांनी बरंच हे केले. असं वाटतं प्रत्येकाने आपापल्या पायावर उभा राहा, महिला सक्षमीकरण झालं पाहिजे एवढं.
धन्यवाद. त्यांनी
कार्यक्रमाचे अध्यक्ष, ग्रामस्थ आणि जमलेल्या सगळ्या माझ्या माता भगिनींनो, सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा आणि हळदी कुंकाच्या पण खूप खूप शुभेच्छा. सगळ्या महिला रानावना दमून खमून पण फ्रेश आणि आनंदाने आल्या, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद आणि आभार. सारिकाताईंनी सांगितलं की बचत गटामुळे महिला सक्षम होत्या, अगदी बरोबर आहे, पण महिलांनी पण घराच्या बाहेर पडलं पाहिजे, मीटिंग अटेंड केली पाहिजे, आपले कार्यक्रम आपण स्वतः उपस्थित राहून अनुभवले पाहिजे. आज मी सगळे म्हणायचे रोजगार म्हणजे मजूर आहे, परंतु आज मी सोळा लाखाची बिल्डिंग फक्त गच बचत गटामुळेच उभी करू शकले. त्याबद्दल मला माझं स्वतःचं आणि माझ्या गटाचा खूप अभिमान आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
हा नाही येणार. कष्टाच्या याला कोणी हात लावू शकत नाही. गामा हा अनुभव मला सुद्धा आहे, त्याच्यामुळं भिवू नका. सोना करा, चांदी करा, परंतु एक आपल्यात प्रेम ठेवा. आणि एक किंवा कोणत्याही क्षेत्रातला कर्मचारी त्या गावाला टाळत नाही, कारण गावाचं नाव आम्ही सुद्धा त्या पद्धतीने टिकून ठेवलंय. तुम्ही कुठेही गेले, नाव सांगितलं काळे आहेत का, तर तुम्हाला त्या ठिकाणी निश्चितच सन्मानाची वागणूक आणि तुमचं जे काम आहे ते निश्चितच शंभर टक्के पूर्ण होईल. अशा पद्धतीचं गावाचं नाव आहे, म्हणून हे गावाचं नाव आपण टिकवलं पाहिजे. जी श्रेष्ठ गीता आहे ती भगवद्गीतेची एक प्रत आपल्याला त्या निमित्तानं देणार आहोत. आणि एक वाण म्हणून या ठिकाणी आपण एक सुंदर असे गुलाबाचे झाड या ठिकाणी आणलेलं आहे.
थांबा, एक मिनिट, आधी सगळ्याला देऊन घेऊ.
थांब. ओके.
राम मंदिरासमोर उभे आहेत. वाण घेतल्याबरोबर सगळ्यांनी एका स्वरात रामकृष्ण हरी म्हणायचं, म्हणजे आपला एकशे आठ जप होऊन जाईल. त्याच्यामुळे ऐका ना, सगळ्या शांत झाल्या का? रामकृष्ण हरी. सगळ्यांचा आवाज येऊ बरं का? हनुमान की. धन्यवाद.
सर्व गावातील महिलांना एक विनंती आहे, पहा आपण या गुलाबाचं झाड.
ओके. ओके.
श्रीकृष्ण श्रीकृष्णाने लिहिली भगवद्गीता, विजय राम माझी राम, मी त्याची सीता.
काचेच्या फरशीवर शंभर मोर नक्षीदार, काचेच्या फरशीवर शंभर मोर नक्षीदार, काशीनाथरावांचं नाव घेते मारुतीराया साक्षीदार.
कारागीर होते कुशल, सतीश रावांचं नाव घेते तुमच्याकरिता स्पेशल.
राज्यावर सीता बसली अंकावर, सागरचं तेज माझ्या कुंकावर.
मनी करते पारी, बापूसाहेबांचं नाव घेते रामकृष्ण हरी. सीता बसली अलंकावर, सोपानरावांचा तेज माझ्या कुंकावर. धन्य ती माता, धन्य ती माता, तिने घडविले शिवा शिवछत्रपती बाबासाहेब माझे पती, तर मी त्यांची सौभाग्यवती.
करते पूजा, पार्वतीला देते वाण, विशालरावांमुळे आहे मला सौभाग्याचा मान.
कुदळी मनमन माती सारवल्या भिंती चितारले खांब, त्यात निघाले राम, राम गेले पंधरा रुपये आणले पंधरा, शिक्यात ठेवले शिक तुटलं मडकं फुटलं.
ओके.
आता तरट झालूया, तुझ्या घरात आलोया, लई फिरून बांधावरून कल्टी मारून आलोया, आज ढिंचक जोरात टेकलो वरात दारात आलोया.
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.